ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
चार दोन दिवस राहायचं मतलब आहे ना.
त्याला घ्या ना पाण्यात.
बाहेर मांडायची ना, काय करायची ना.
मला जरा साईडला उभा टाका. जाऊ द्या याला. झाला. तुम्ही असे यायले की.
अरे पाणी.
चांगल्या धुवा द्यायला. एक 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 धुवा वर हातात धरून.
आपलं असलं पेरलं दे म्हणा आईला, जरा पुसून दे म्हणा.
महाराज
बोला.
तुझा
आपलं नेऊन
सर्वांना रामकृष्ण हरी. श्री संत जनाबाई महाराज की जय. जनाबाईची पालखी योगिनी एकादशी झाल्याच्या नंतर द्वादशीला गंगाखेडवरून निघाली, मजल दर मजल करत आज सातव्या मुक्कामी बार्शी येथे पोहोचली. आजपर्यंत सुखा आनंदामध्ये या ठिकाणी सकाळी हरिपाठ, काकडा आरती, कंटिन्यू भजन अशा प्रकारे नामस्मरणाच्या जयघोषामध्ये पालखीचा सोहळा पंढरपूरकडे जातोय. बार्शीवासी बार्शीवासियांचं पण स्वागत खूप मोलाचं आहे. आणि विशेष म्हणजे पावसाला जरा येरमाळ्यापासून सुरुवात झाली या ठिकाणी थोडासा हे असल्यामुळं, नाहीतर या ठिकाणी मोठा लवाजमा असला असता आणि ते सगळा आपल्याला घेता आलं असतं त्या रेकॉर्डिंगमध्ये, पण पावसाच्या व्यत्ययामुळं पालखीचे सगळे सोबतचे लोक मागच्या सभागृहामध्ये थांबलेत, मंगल कार्यालयामध्ये. आणि या ठिकाणी परिस्थिती मोल मोलाची असूनही त्यांचं स्वागत करण्याचं अभिमानाची गोष्ट, जनाबाईबद्दल अभिमान असणाऱ्याची गोष्ट त्यांच्यामध्ये खूप मह महत्त्वाची आहे. असंच दरवेळेस कीर्तन होतं आहे, संध्याकाळी कंटिन्यू कीर्तन होतं आहे आणि कंटिन्यू भजन होतं आहे. आणि अशा प्रकारे आनंदामध्ये पालखी सोहळा पंढरपूरकडे जातोय. पालखीसोबत चारशे लोक आहेत आणि महिला शंभर महिला आहेत, तीनशे पुरुष आहेत.
अ, किती वर्ष किती वर्ष आपलं हे?
हे पालखी सोहळ्याचं एकावन्न वर्ष आहे.
एकावन्न.
तसं कोरोना काळाचे दोन वर्ष वगळत आहेत, त्रेपन्न वर्ष आहे, पण पायी चालायचं एकावन्न वर्ष आहे.
हो, त्रेपन्न.
अ, यावर्षी काही अडचणी वगैरे काही जाणवले का?
यावर्षी अडचणी काही नाही आहे, निसर्गाचं आहे छत वर रस्ता तर चांगला झाला आहे, पण रस्त्याचे झाडं निघून गेल्यामुळं सावली ब बसायला सावली नाही आहे.
रस्ता तर चांगला झाला आहे आता.
येरमाळ्याच्या ठिकाणी अर्धा तास ऊन आलं होतं, त्यामध्ये अर्ध्या तासाच्या उन्हामध्ये सगळे लोक लाय लाय करायला लागले. त्यामुळं आम्ही पुढच्या वर्षी आम्ही स्वतः आमचे सगळे दिंडी दिंडीमधले सामील होणारे सगळे लोक नेमकं लिंबाच्या झाडाला लिंबोळ्या येतात, त्या लिंबोळ्या जमा करणार आणि रस्त्याने चालत चालत झाडे लावत येणार. असा आमचा पुढच्या वर्षी, ह्या वर्षीचाच उपक्रम होता, पण ते शक्य नाही झालं.
हां,
पुढच्या वर्षी मात्र त्याच्यासाठी वेगळं वाहन, त्यामध्ये लिंबोळ्या भरून वाहनामध्ये आणायच्या आणि रस्त्याच्या दोन्हीकडेनं आडगळीला रस्त्याच्या दोन्हीकडेनं टाकल्या तर ते नैसर्गिकरित्या झाड ते मोठं होईल आणि त्याला पाणी न घालता ते झाड मोठं होईल, त्याला पाणी घालायची गरज नाही.
वेगवेगळे बी गोळा करायचे. पुढच्या वर्षी.
रोप लावलं तर रोपाला पाणी घालावं लागतं आणि ते रोपाला पाणी नाही घातलं तर रोप मरतं. पण लिंबोळीला टाकली आणि ती जर एकदा उठली तर ते काही झाड मरत नाही, काही नाही, नैसर्गिकरित्या ते वाढतंय. असे आमची पुढ पुढची कल्पना आहे.
पर्यावरण, निसर्ग, पर्यावरण.
आणि भविष्यातल्या सगळ्या वारकऱ्यांना सुखासमाधानानं आणि सावलीमध्ये बसायला योग येईल अशी तेवढी इच्छा आहे.
शासनाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
शासनाकडून एवढेच अपेक्षा आहेत की जागोजागी त्यांनी असंच बसायला निवारा नाही आहे तर त्या चार चार पाच पाच किलोमीटरच्या ठिकाणावर अ, असे काहीतरी निवारे करावं जेणेकरून सावली राहील आणि त्या ठिकाणी पाणी मिळेल.
पाणी पाण्याची व्यवस्था.
एवढं जरी केलं तरी शासनाने आम्हाला पुष्कळ आहे. जनी संगे दळे देव देखून या तिचा भाव धन्य झाला पंढरीराव. जनाबाई आईसाबा आई साहेबाचा जन्म गंगाखेड या ठिकाणी झाला. त्यांच्या आई आ, वडिलाचं नाव दमाजी, आईचं नाव करुंडूबाई. वयाच्या सातव्या वर्षीच त्यांना अ, देवाने साक्षात्कार केला त्यांच्या आईवडिलांना किंवा तू जनाबाई ज्यावेळेस अ, अ, त्या जनाबाईला पंढरपूरला स- नामदेव शेट्टी, नामदेव शेट्टी म्हणजे न- दमा दामू शेट्टीकडे स्वाधीन करा, म्हणजे नामदेवाचे वडील त्यांच्या प- स्वाधीन करा. त्याप्रमाणे त्या साक्षात्काराप्रमाणे जनाबाईला पंढरपूरला दामू शेट्टीकडं नेव, दामू शेट्टी म्हणजे नामदेवाचे वडील यांच्याकडं सोडा सोडलं आणि त्यावेळेसपासून जनाबाई त्याच ठिकाणी राहिल्या. आणि त्यांचं जना देवाबद्दलचं एवढं प्रेम होतं, नामदेव कीर्तन करीत पुढे देव नाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, अशा प्रकारचं जनाबाईचं महान महत्त्व म्हणजे ज्ञानेश्वराला सुद्धा अ, की अभंग म्हणा म्हणण्याचा अधिकार जनाबाईला आहे. जनी संग जसं की ज्यावेळेस जनाबाई पंढरपूरला अ, काम करायच्या दिवसभर, त्यांना विठ्ठल दळू लागायचा आणि असेच अ, आणि दिवसभर गौऱ्या वेचायला गोपाळपूरला जायचं. त्यावेळेस अ, उत्तर प्रदेशमधून कबीर महाराज आले जनाबाईला भेटायला. तर कबीर महाराज भेटायला आल्याच्या नंतर ते पंढरपूरमध्ये विचारायला लागले की जनाबाई कुठं आहेत, तर कोण ती जनी असं ते गावातले लोक म्हणायला लागले. त्यावेळेस हां ती जनी असेल तर मग ती गोपाळपूरला गौऱ्या वेचायला गेली असेल. त्यावेळेस हे जातात कबीर महाराज जनाबाईला शोधायला, तर त्या ठिकाणी त्यांचं भांडण चालू असतं दोन बायाबद्दल, गोऱ्या माझ्या आणि तुझ्या या संदर्भामध्ये. तर कबीर महाराज म्हणे मी उत्तर प्रदेशमधून आलो, उगीच आलो, व्यर्थ गेलं सगळं असं म्हणून परत निघाले. आणि त्यावेळेस जनाबाई त्यांना हाक मारतात, कबीरजी इकडे या आणि आमचा वाद सोडवा. त्यावेळेस त्यांना वाट त्यांना चमत्कार वाटल्यासारखं त्या बाईला कसं काय माहीत झालं माझं नाव, आणि त्यांनी मग विचारलं की आता गौऱ्या तर आता वेगवेगळ्या कशा करायच्या, तर त्या जनाबाई सांगतात की जी व गौरी माझी विठ्ठल विठ्ठल म्हणत ती गौरी माझी आणि जी मुखी असेल ती त्यांची. त्याप्रमाणे मग त्यांनी कबीर महाराजानं कानाला ती वि गौरी लावावी विठ्ठल म्हणणारी ती, मग जनाबाईसोबत गौऱ्यासुद्धा वेचायचा विठ्ठल. तिचा ढेक जनाबाईचा मोठा झाला आणि त्या बाईचा छोटासा झाला. त्यावेळेस मग कबीरजींना वाटलं की खरंच मी माझ मी एवढा मोठा असूनसुद्धा या जनाबाईला ओळखू शकलो नाही, ती सगळ्या संतांची काशी आहे असं जनाबाई कबीर महाराज म्हणायला लागले. ज्या बाईच्या हाताच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणतात, साधं सर्वसामान्य लोकांचं आपण मुखातून नामस्मरणसुद्धा क करत नाही, एवढी मोठी महान संत जनाबाई, असा ह्या जनाबाईचा महिमा.
अ, जनाबाईचा उत्सव कोणता साजरा केला जातो का?
माघशुद्ध दशमीला जनाबाईचा उत्सव साजरा केला जातो, ज्या ठिकाणी एकोणीसशे एकसष्टला सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकसष्टला आमचे आजोबा श्रीपतराव चौधरी यांनी जनाबाईच्या मंदिराची मोतीराम महाराजाच्या हस्ते स्थापना केली आणि त्याच दिवसापास त्याच दिवशी दरवर्षी आम्ही उत्सव साजरा करतो. मग ते सात दिवसाचा सप्ताह असतो आणि त्याप्रमाणे मोठे कार्यक्रम सात दिवस चालतात. आणि शेवटच्या दिवशी माघशुद्ध दशमीच्या दिवशी अभिषेक केल्याच्या नंतर गावात मिरवणूक वगैरे असते, कीर्तन वगैरे दिवसभर रात्रभर कीर्तन असतात अशा प्रकारे. आणि पुण्यतिथीचा सोहळा म्हणलं तर जनाबाई आईसाहेबाचा पुण्यतिथीचा सोहळा म्हणजे नामदेव पायरीच, पंढरपूरची विठ्ठलाची, ज्या ठिकाणी नामदेव महाराजांच्या घरातले चौदा आणि जनाबाईचे सोबत जन आमच्या जनाबाई एक, अशा प्रकारे पंधरा जणांची जी समाधी आहे ती नामदेव पायरी आहे. आणि त्यामुळं आणि ज्यावेळेस आम्ही पंढरपूरहून वारी संपून परत जातो त्यावेळेस मग ते पुण्यतिथीचा कार्यक्रम असतो आणि आमचा त्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमालाच आम्ही मावंद्याचा कार्यक्रम साजरा करतो आणि कीर्तन वगैरे ठेवून पुण्यतिथी आणि मावंद ह्या पंढरपूरहून परत गेल्याचे हे दोन्ही एकत्रित साजरं करतो.